हॅलो, मी स्नेहा डोंगरे आणि Storyteller Sneha या आपल्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आपल्या दररोजच्या आयुष्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे brands वापरत असतो. Amazon, Flipkart, Nykaa, Swiggy, Tata कितीतरी brands असतात. पण आपल्याला हे माहीतच नसतं की हे जे सगळे brands असतात ना, त्याचे आपापले प्रकार असतात. B to C, D to C, C to C अशा वेगवेगळ्या प्रकारचे brands असतात. सो आजच्या व्हिडिओमधून आपण हीच एक इंटरेस्टिंग गोष्ट पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चला तर मग फार वेळ न दवडता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. ब्रँडचा सगळ्यात पहिला प्रकार business to consumer, B to C brands. या brands मध्ये मोठे मोठे brands येतात जे थेट ग्राहकांपर्यंत पोहोचतात. ग्राहक हा केंद्रस्थानी असतो. मारुती, अमूल, टाटा यासारखे मोठे brands जे प्रॉडक्ट तयार करतात आणि ते प्रॉडक्ट ग्राहकापर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांची मेहनत सुरू असते. यासाठी मास कम्युनिकेशनचा वापर केला जातो. वेगवेगळ्या प्रकारच्या जाहिराती असतील, त्यात टीव्हीवरून प्रसिद्ध होणाऱ्या जाहिराती, सोशल मीडियावरच्या जाहिराती, प्रिंट माध्यमातून तयार होणाऱ्या जाहिराती, यासोबतच ग्राहक समाधानी आहे की नाही आहे यासाठी कस्टमर रिव्ह्यूज हे इथे सगळ्यात महत्वाचे असतात. ग्राहकाला त्या प्रॉडक्ट विषयी काय वाटतंय, ग्राहक हा समाधानी आहे की नाही आहे, ग्राहकांच्या समस्या काय, त्यांच्या अडचणी काय, या सगळ्यावरती इथे भर दिला जातो. यासोबतच ब्रँडची इमेज, ब्रँडचा लोगो हा यांच्यासाठी खूप महत्वाचा असतो. ब्रँडची इमेज ती डागाळता कामा नये, ब्रँड बद्दल कुणी काही वाईट साईड बोलता कामा नये, तो छान टिकून राहावा, ग्राहकांच्या मनामध्ये त्याच्याबद्दल विश्वासार्हता निर्माण व्हावी, ती विश्वासार्हता टिकून राहावी यासाठी यांचे प्रयत्न सुरू असतात. ब्रँडचा लोगो सुद्धा सतत ग्राहकांच्या नजरेसमोर कसा ठेवता येईल यासाठी हे प्रयत्न करत असतात. यालाच म्हणतात बिझनेस टू कन्झ्युमर, जिथे ग्राहक महत्वाचा असतो. दुसरा प्रकार B to B, business to business. यामध्ये आपण म्हणजे ग्राहक केंद्रस्थानी नसतो. ती जी कंपनी असते ती कंपनी ही एक विक्रेता असते जी दुसऱ्या कंपनी सोबत टायअप करते, दुसऱ्या कंपनीला आपल्या सर्व्हिसेस किंवा आपली प्रॉडक्ट पुरवते. हा व्यवहार जो असतो ना तो पूर्णतः एक कंपनी आणि दुसरी कंपनी यामध्ये सुरू असतो. एक कंपनी ही विक्रेता असते, दुसरी कंपनी ही त्या कंपनीचा ग्राहक असते. अशा पद्धतीने हा व्यवहार चालतो. यामध्ये ग्राहकाला काहीही प्राधान्य नसतं, आपल्याशी या लोकांचा थेट संपर्क नसतो. जसं की इंटेल जी कम्प्युटर साठीची चिप तयार करते आणि ती प्रोव्हाइड करते. अशा प्रकारचे जे बिझनेसेस असतात, जे जो एक बिझनेस असतो तो दुसरा बिझनेस जो असतो ना त्यांना मदत करतो, त्यांना कोणती तरी सर्व्हिस तरी देतो किंवा कोणतं तरी स्वतःचं प्रॉडक्ट त्यांच्यासाठी तयार करत असतो. आता सध्या मार्केटमध्ये चालू आहे तो डी टू सी ब्रँडचा खूप बोलबाला. म्हणजेच काय तर D to C, direct to consumer. Direct to consumer प्रकारामध्ये ब्रँड काय करतात, जे स्टार्टअप ब्रँड्स असतात ज्यांचा खूप मोठा जो असतो तो ताफा नसतो, मग हे ब्रँड सोशल मीडियावरती आपला प्रेझेन्स तयार करतात. Social media marketing, influencer marketing यामधून ते ग्राहकांशी एक कनेक्शन निर्माण करतात आणि जी सगळी त्यांची जी सर्व्हिस असते ना ती त्या प्लॅटफॉर्म वरती अवलंबून असते. जो डिजिटल प्लॅटफॉर्म तयार केलेला असतो, जी डिजिटल वेबसाईट असते त्यावरती त्यांची प्रॉडक्ट्स अवेलेबल असतात, जी प्रॉडक्ट्स कन्झ्युमर तिथे जाऊन खरेदी करतात. उदाहरणार्थ Mamaearth, Sugar कॉस्मेटिक्स सारखे जे brands आहेत ते brands ह्या डी टू सी म्हणजे डिरेक्ट टू कन्झ्युमर ब्रँड्सचे एक उत्तम उदाहरण. सी टू सी ब्रँड म्हणजे काय तर कन्झ्युमर टू कन्झ्युमर. यामध्ये कोणतीही कंपनी इन्व्हॉल्व नसते, कोणताही प्लॅटफॉर्म इन्व्हॉल्व नसतो. जो प्लॅटफॉर्म असतो तो फक्त प्लॅटफॉर्म असतो, आपण फक्त त्याचा एकमेकांशी कनेक्ट जो ठेवण्यासाठी फक्त त्याचा यूज करायचा असतो. उदाहरणार्थ फेसबुक मार्केट प्लेस, इथे एक ग्राहकच दुसऱ्या ग्राहकाला सेवा सुविधा पुरवत असतो, एखादं प्रॉडक्ट हे विकत असतो. त्या प्लॅटफॉर्मचा यामध्ये काहीही वाटा नसतो, तिथे फक्त लोक जमतात. O L X असेल, फेसबुक मार्केट प्लेस असेल किंवा मिशोचं जे रिसेलचं जे मॉडेल आहे ते असेल, प्लॅटफॉर्म फक्त त्या लोकांचा असतो, पण कन्झ्युमर टू कन्झ्युमर असा व्यवहार यामध्ये चालतो, त्याला म्हणतात सी टू सी ब्रँड. अजून एक ब्रँड म्हणजे B to G brand, business to government. असे काही बिझनेसेस असतात किंवा अशा काही कंपन्या असतात ज्या शासनाला सेवा सुविधा किंवा शासनाला एखादं प्रॉडक्ट पुरवत असतात. I T service असेल, एखादी अशी कंपनी असते जी शासनाला I T services पुरवत असते. आता आपण वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा परीक्षा पाहतो, त्या स्पर्धा परीक्षा घेणाऱ्या काही खाजगी कंपन्या असतात, त्यांच्याकडे ते काम दिलेलं असतं. अशा कंपन्या किंवा सरकारला एक सुरक्षा यंत्रणा देण्यासाठी, ती पुरवण्यासाठीच्या ज्या कंपन्या असतात, अशा वेगवेगळ्या कंपन्या, असे वेगवेगळे बिझनेस जे शासनाला सेवा सुविधा पुरवत असतात, त्याला म्हणतात बिझनेस टू गव्हर्नमेंट. आणि शेवटचा brand P to P, peer to peer. यामध्ये येतात ती सगळी फिनटेक ऍप्स.
फोन पे, पेटीएम, जिथे आपण एकमेकांशी व्यवहार करतो, आपण एकमेकांना पैसे सेंड करतो, अशा प्रकारची जी ऍप्लिकेशन्स असतात ना, ती येतात peer to peer, P to P या ब्रँड प्रकारामध्ये. सांगायचा मुद्दा असा की ब्रँडचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा कोणताही ब्रँड हा फक्त ब्रँड नसतो, ते एक ठरवून प्लॅनिंग करून तयार केलेलं बिझनेस मॉडेल असतं. सो तुम्ही जेव्हा एखाद्या ब्रँडचा विचार करताना तेव्हा तो ब्रँड नेमका कशासाठी आहे, नेमका त्यांचा उद्देश काय आहे याचा विचार करा. तो ब्रँड थेट ग्राहकांसोबत जोडला गेलाय का, तो ब्रँड एका कंपनीशी जोडला गेलाय का, कंपनी टू कंपनी असा व्यवहार चालतो का, की तो ब्रँड एखाद्या गव्हर्नमेंट ह्याच्यासाठी काम करतो. त्यावरून आपल्याला त्या ब्रँडचं मॉडेल कळतं, त्यांचा जो हेतू असतो तो कळतो. त्यावरून आपल्याला हे सुद्धा कळतं की या लोकांसाठी आपण कस्टमर, कन्झ्युमर आपण केंद्रस्थानी आहोत की नाही आहोत ते. सो नेक्स्ट टाइम जेव्हा तुम्ही कोणत्याही ब्रँड सोबत काम करत असाल किंवा कोणत्याही ब्रँडची वस्तू, सर्व्हिस खरेदी करत असाल ना, तर तेव्हा ह्या ब्रँड मॉडेलचा विचार करा, ब्रँडच्या प्रकारांचा विचार करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला या सगळ्या ब्रँड्स पैकी कोणते ब्रँड्स आवडतात? Direct to consumer type brands आवडतात की business to consumer type brands आवडतात? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समधून जरूर कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका इंटरेस्टिंग टॉपिक वरती. तोपर्यंत बाय. चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.